अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो, जयवंत हो. सज्जन हो, आज दिनांक 8 मार्च. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे जगणे मरणे हा आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. श्री महाराजांची प्रकृती अलीकडे बरीच खालावलेली. 2 प्रहर आला. जायगाववरून एक युवराज देशमुख नावाचे बाबा भक्त आले. त्यांनी महाराजांची शरीर प्रकृती खालावलेली बघितल्यावर युवराज देशमुख मनात विचार करू लागले, मी विचार करतोय ते तर घडणार नाही ना? आणि डोळ्यातून घळघळ अश्रू व्हायला लागले. युवराज देशमुख यांचे प्रेम महाराजांच्या पर्यंत पोहोचायला कितीसा उशीर लागणार आहे? दोघांच्यात अंदाजे 20 फुटाचे अंतर असावे. साता समुद्राच्या पलीकडे तुम्ही असताना तुमच्या मनात काय उभे राहते हे जर महाराजांना समजते, तिथे तुमच्या मदतीला ते जर धावत येतात, तर 20 फुटावर असणारे युवराज देशमुखचे मनोगत महाराजांना कळणार नाही काय? आणि ते त्याचे अज्ञान दूर करणार नाहीत असे होणेच नाही. महाराज एका क्षणात युवराजला ऐकू जाईल असे बोलले, अरे जगणे मरणे हा आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. याचा अर्थ असा होतो, आम्ही केव्हा जन्म घ्यावा आणि केव्हा देह सोडावा हे आमच्यावर अवलंबून आहे. आमच्या मनात आले की आम्ही आमच्या गावाला निघालो, पण तुमच्यासाठी मला मरवावी लागते. म्हणून महाराजांनी वाऱ्याकडे पाठ केली व सिगारेट शिलगावली. महाराजांचे काम संपले होते. युवराज काही समजायचे ते समजले होते. ते स्वतःच देव होते, त्यांना हे सर्व काही शक्य असते. देव काही कारणासाठी अवतार घेतात. देव असल्यामुळे मृत्यू नसतोच. दगडाचा देव मार्गदर्शन करणार नाही म्हणून देवानेच सद्गुरू स्वरूपात यशवंत बाबांच्या रूपाने जन्म घेतला होता. ते हे जग सोडून जातात, याचा अर्थ त्यांनी देह धारण केलेला असतो म्हणून. मात्र खऱ्या अर्थाने ते कुठेच जात नसतात. नामरूपाने ते जिवंत असतात, म्हणून त्यांची आपण जयंती साजरी करतो. संतांची ज्या दिवशी देहबुद्धी निघून जाते त्या दिवशी ते खऱ्या अर्थाने मरण पावलेले असतात. पण ते आपल्यात वावरत असतात म्हणून आपण त्यांना जिवंत आहे म्हणतो. त्यांची मरणतिथी आपण पुण्यतिथी म्हणून साजरी करतो. ज्याने आपल्या सर्व इच्छा भगवंताच्या इच्छेत विलीन केल्या, ज्याला इच्छाच नाहीत, खऱ्या अर्थाने इच्छा मरणे होय. ज्या दिवशी भगवंत त्याला बोलावतो त्या दिवशी ते आनंदाने जातात. ज्या क्षणाला त्यांची देहबुद्धी नष्ट झालेली असते त्या क्षणापासून ते देहापासून वेगळेच असतात. आपले मरण म्या डोळा पाहिले हे तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजेच देहबुद्धी गेली की देहाचीही आसक्ती राहत नाही, स्वतंत्र इच्छा उरत नाही आणि तो इच्छा मरणी होतो. श्री महाराजांनी मात्र 1 ते 2 वेळेला आपला देहत्याग पुढे ढकललेला होता. राहिलेले काम पूर्ण केल्यानंतरच श्री महाराज स्वेच्छेने देह सोडून निघून गेले. मात्र गुरु संप्रदायामध्ये श्री गुरु देहातून निघून गेल्यावरही अनुग्रह घेणे ही पद्धत रूढ झालेली आहे. देहाचा यथाकाल ते त्याग करतात, मात्र त्यांचे सत्तारूप सूक्ष्म अस्तित्वात असतेच असते. म्हणून श्री गुरूंच्या पादुकावर अनुग्रह घ्यावा. ते स्वतः मला मंत्र देत आहेत अशी भावना दृढ धरावी. अनुग्रह घेतल्यानंतर श्री गुरूंच्या प्रतिमेची नित्यनियमाने यथाशक्ती यथामती पूजा करावी व नित्यनियम म्हणून एक माळ अथवा त्यांच्या मंत्रात जेवढी अक्षरे असतील तेवढ्या माळा ओढाव्यात. ते तुम्हाला जीवनात काहीच कमी पडू देणार नाहीत व आपल्या अस्तित्वाच्या खुणा दाखवतील. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.